आशीर्वाद कसा जायला लागते कसा झाला लागते नोंदणी सारख्या कोण कोण आशीर्वाद दिला हा करा ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे ते पंधराशे रुपये खात्यावर वापस घेऊन घेईल ही सरकारी पैसा यांच्या बापाचा आहे का राणाच्या कमाईचा चा आहे किंवा या सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या कमाईचा आहे योजना केवळ आता यांची नीती ही कुनीती हे आता स्पष्टपणे दिसत आहे की निवडणुकीच्या मतदानासाठीच ही योजना या नालायक लोकांनी आणली आणि बहिणीला फसवण्याचं काम केलं हे सख्या बहिणी म्हणताय सख्या भीला फसवण्यासाठी योजना आणताय आणि ते मतासाठी आहे बहिणींच्या भावनाशी खिलवाड आहे महाराष्ट्रातील तमाम बहिणींना सांगतो आहे हा रवी राणा जे म्हणलं आहे ते सरकारच्या मनातील बोललेला आहे ते शिंदेच्या मनातील ते फडणवीसांच्या यांच्या मनातील ते अजित पवारांच्या मनातील बोललं आहे की योजना केवळ आणि केवळ मतासाठी आहे मताची झाली कडकी बहीण आठवली लाडकी आणि हा जो बोलला आहे रवी राणा हा बेमान माणूस बहिणीला फसवण्यासाठी जे काय लोप देतो प्रलोभन दाखवतो आणि दीड हजार रुपयामध्ये मत घेण्यासाठी काय ह्याला वाटलं की आमच्या बहिणी विकवूया आमच्या बहिणी या दीड हजार रुपयाला मतदान विकतील एवढा खरंटा नालायक माणूस हे राजकारणात पाहिला नाही सर हा महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या मतदारांचा अपमान आहे करून महाराष्ट्रातील संपूर्ण महिला वर्गांचा माझ्या सर्व भगिनींचा अपमान आहे हा या अपमान या सरकारने केलेला आहे माझ्या भगिनींची या सरकारने आता माफी मागितली पाहिजे ही योजना आम्ही मतासाठी आणली होती आमचं हे उघड झालाय आहे त्याबद्दल आम्ही माफी मागतो ही माफी या सरकारने मागितली पाहिजे